नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. एकीकडे राज्यातील राजकीय घडामोडी वेग आला असतानाच दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीतून सुरू केलेल्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. तर मागील चार दिवसात त्यांनी अन्न पाणी घेण्यास नकार दिल्याने त्यांची प्रकृती खालावत झाली आहे. अनेकांनी विनंती करून देखील त्यांनी पाणी घेण्यास मनाई केली आहे. मंगळवारी सकाळपासून जरांगे यांचा हात थरथरत आणि बोलण्यास त्रास होत होता. त्यामुळे त्यांची अशी सर्व परिस्थिती पाहून त्यांच्या सहकाऱ्यांची चिंता वाढली आहे. सोमवारी रात्री जालना जिल्हाधिकारी श्री कृष्णनाथ पाचळे आणि पोलीस अधीक्षक अजय कुमार बनस यांनी देखील जरांगे यांना पाणी घेण्यास विनंती केली. मात्र सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी होईपर्यंत आपण उपोषण सोडणार नसून आणि पाणी देखील पिणार नसल्याची भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली आहे. तर काल रात्रीपासून जरांगे यांची प्रवृत्ती खालावण झाल्याचे जवळपास सहकाऱ्यांची चिंताग्रस्त झाल्याचे समोर येत आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या प्रवृत्तीची विचार करताना सलग तीन दिवस अन्नपाणी न घेणे त्यांच्या जीवावर बेतू शकते. यातून त्यांना मेंदूचा पक्षाघात, किडनी यकृतावर सूज येणे असे प्रकरण घडू शकतात, अशी भीती छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर विनोद चावरे यांनी व्यक्त केली आहे. तर जरांगे पाटील यांचं वजन बावन्न किलोपेक्षा कमी असल्याने अधिक दिवस पाणी व अन्न शिवाय राहणे त्यांच्यासाठी धोकादायक असल्याचे चावरे म्हणाले. सोमवारी दुपारी डॉक्टर सुयोग योगले यांनी उपोषणाच्या व्यासपीठावर जरांगे यांनी जरांगे यांना उपचार घेण्याची विनंती केली, तेव्हा ते झोपलेले होते. डॉक्टरांना पाहताच त्यांनी उपचार घेण्यास मनाई केली आहे. तपास तथापि त्यांची प्रकृती लक्षणे ठेवण्यासाठी डॉक्टरांनी नियुक्ती करण्यात आली होती. मात्र जरांगे पाटील यांनी तपासणीची तपासणीच करू दिले नसल्याचे डॉक्टरांनाही अडचण झाली. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीवरून आरक्षण मिळेल की नाही, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.